नमस्कार, तर बघूयात कापूस मार्केट संदर्भातील अत्यंत महत्त्वाच्या बिग ब्रेकिंग न्यूज, ताज्या बातम्या. कापूस बाजारभाव मार्च आणि एप्रिलमध्ये वाढणार का ते सुद्धा बघूयात. तर डिटेलमध्ये बातमी जाणून घेणार आहोत. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर खानदेशात कापूस आवकेत घट झाली आहे. दरातही किंचितशी सुधारणा झाली असून खेडा खरेदीत 6800 ते 7000 रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहे. कापसाची आवक मागील महिन्यात व या महिन्यात पहिल्या 7 ते 8 दिवस प्रतिदिनी सरासरी 50,000 क्विंटल होती, परंतु मागील 3 ते 4 दिवसात कापूस आवकेत घट झाली आहे आणि बाजारभावात किंचित सुधारणा पाहायला मिळत आहे. मागील महिन्यात सरासरी दर 6600 होता. आता काही ठिकाणी जे आहे दर 6700, तर काही काही ठिकाणी जर बघितलं तर जे आहे 6000पासून 7000पर्यंत बाजारभाव आहे. मात्र एकंदरीत जर बघितली तर जे आहे कमी दरात कापसाची विक्री सध्या शेतकऱ्यांना करावी लागत आहे. परंतु या आठवड्यात सातत्याने कापसात घट झालेली आहे, त्यामुळे कापूस दरात सुधारणा झालेली आहे. कापूस दरात मोठी वाढ खेळा खरेदी झालेली नाही, परंतु सुधारणा असल्याने ज्यांच्याकडे कापूस आहे त्यांना किंचित दिलासा या ठिकाणी मिळालेला आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे बाजारभाव कधी वाढू शकतात, आता अंदाज काय आहे ते बघूयात. तर मार्च आणि एप्रिलमध्ये जे आहे कापूस बाजारभाव थोडाफार प्रमाणात वाढू शकतो, मात्र तरीसुद्धा आपण सध्या 100% सांगू शकत नाही की बाजारभाव वाढतील की नाही. मात्र बाजारभाव स्थिर राहणार हे 100% यातून दिसत आहे. आज घडीला 20 ते 30%च कापूस शेतकऱ्यांकडे शिल्लक आहे, त्यामुळे अनेकांनी कापसाची विक्री केली आहे. गावोगावी शेतकऱ्यांकडील कापूस घटला आहे, दरात सुधारणा होत आहे, मात्र त्याचा फायदा थोड्या शेतकऱ्यांना होणार असल्याची या ठिकाणी खबर आहे. अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ होता सर्व शेतकरी बांधवांना. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक.